नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत स्वामी गोविंददेव गिरि लिखित श्रीराम कथामृत. मध्ये हस्तक्षेप करण्याकरता आधी अधिकार लागतो, म्हणून वालीचा रामाला पहिला प्रश्न हा आहे की तुला हस्तक्षेप करण्याचा अधिकार कुणी दिला? महर्षी वाल्मिकींच्या रामायणात प्रभूंनी वालीला जे उत्तर दिले ते अद्भुत आहे. सुशिक्षितांनी देखील समजून घ्यावे असं ते उत्तर आहे. आपला अधिकार भगवंतांनी सर्वप्रथम वालीला पटवून दिला. भगवंत म्हणतात, इक्ष्वाकूणाम इयं भूमी सशैलवनकानाः. हे बघ वाली, ही संपूर्ण भूमी या जगाचे सर्व राज्य इक्ष्वाकू वंशाचे आहे. संपूर्ण जगातील सर्व नद्या, सगळे पर्वत, सगळी वन, सगळी गावे, सगळी शहरे या सर्वांवरती चक्रवर्ती म्हणून इक्ष्वाकू वंशाचे राज्य आहे. रामांचे उत्तर समजावून घेण्याकरता आपल्याला थोडासा प्राचीन भारतीय राजनीतीचा अभ्यास करावा लागेल. प्राचीन भारतीय राजनीतीप्रमाणे चक्रवर्ती सम्राट हा संपूर्ण जगाचा स्वामी मानला जाई. चक्रवर्ती शब्दाचा अर्थच तोय, जो राजसूय यज्ञ करतो किंवा अश्वमेध यज्ञ करतो तो चक्रवर्ती. धर्मशास्त्राप्रमाणे अथवा भारतीय राजनीतीप्रमाणे बाकीचे सगळे राजे त्याच्यापुढे गौण. हे चक्रवर्ती पद कसे सिद्ध करावे? त्या राजाने राजसूय यज्ञ करावा किंवा अश्वमेध यज्ञ करावा. ज्याने अश्वमेध यज्ञ पूर्ण केला त्याचे स्वामित्व सगळ्यांना मान्य करावे लागते. ज्याला ते स्वामित्व मान्य नसेल त्यांनी तो अश्वमेधाचा घोडा धरून ठेवायचा. याचा अर्थ मी तुमचे मोठेपण मानत नाही, तुम्ही या, तुमचा घोडा सोडवून घेऊन जा. अशा प्रसंगी युद्ध होत असे. यामध्ये यज्ञ करणारा जर जिंकला तर तो चक्रवर्ती राजा होणार आणि जर तो हरला तर त्याला यज्ञ पूर्ण करता येणार नाही, त्यामुळे तो चक्रवर्ती होणार नाही. अशा प्रकारे अश्वमेध यज्ञ करणारा चक्रवर्ती राजा असतो. तो किती काळपर्यंत चक्रवर्ती सम्राट असतो? दुसऱ्या एखाद्या राजाने अश्वमेध यज्ञ करेपर्यंत. मग जर दुसऱ्या एखाद्या राजाने अश्वमेध यज्ञ केला आणि त्याचा घोडा कुणी अडवला नाही तर त्याचे चक्रवर्तीत्व गेले, जर ते दुसऱ्या राजाला मिळाले. मग प्रभू रामचंद्र म्हणतात, आमचे वडील दशरथ यांनी अश्वमेध यज्ञ पूर्ण केल्यानंतर अजूनपर्यंत कुणीही अश्वमेध यज्ञ केलेला नाही. त्यामुळे संपूर्ण भूमीवरती, सगळ्या जगावरती चक्रवर्ती सम्राट म्हणून माझ्या पिताश्रींचे राज्य आहे. अयोध्येचा राजा हाच चक्रवर्ती सम्राट आहे. जोपर्यंत दुसरा कोणी राजा अश्वमेध यज्ञ करत नाही तोपर्यंत आमचे चक्रवर्तीत्व अबाधित आहे. एखाद्यावरती कृपा करणे, त्याला सूट देणे, त्याला दंडित करणे अशा प्रकारचे सगळे अधिकार चक्रवर्तीत्व ह्या पदात येतात.
अलीकडच्या भाषेत सांगायचे झाल्यास आपल्या देशामध्ये काही अधिकार राज्य सरकारला असतात तर काही अधिकार केंद्र सरकारला असतात. राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांचा जो संबंध आहे तो चक्रवर्ती सम्राट आणि अन्य राजे यांचा आहे. प्रत्येक राजाला आपल्या राज्याच्या अंतर्गत कारभार आपापल्या पद्धतीने करता येतो. यामध्ये चक्रवर्ती सम्राट कधी हस्तक्षेप करीत नाही. जसे शिक्षणाच्या बाबतीत राज्य सरकार जे ठरवेल ते घडेल, त्या बाबतीत केंद्र कधी हस्तक्षेप करीत नाही. त्या त्या राज्याच्या विकासाची कामे ते ते राज्य सरकार करीत राहते, केंद्र त्यामध्ये दखल घेत नाही. पण उद्या जर महाराष्ट्र सरकार आपल्या वेगळ्या नोटा छापायला लागले तर चालणार नाही. राज्यांना आपापल्या नोटा छापता येत नाही, हा अधिकार केंद्राचा आहे. हे अधिकाराचे विभाजन असते. कायदा आणि सुव्यवस्था नीट ठेवणे, कुणावरही अन्याय न करणे इथे गृहीत आहे. एखाद्याला नियमाप्रमाणे शासन करायला, पण राजा जर कुणावरही वाटेल त्या प्रकारचा अन्याय करत असेल तर मानव अधिकाराच्या नियमाप्रमाणे चक्रवर्ती सम्राटाला त्यात हस्तक्षेप करता येतो. वाटेल तो अन्याय कोणालाही करता येणार नाही. पांडवांनी जरासंधावर आक्रमण केले, पण त्याचे राज्य नाही घेतले. जरासंधाच्या वधानंतर त्याच्या मुलाला सिंहासनावर बसवले. जरासंधाने अनेकांवर अन्याय केले, त्याने अनेक राजे लोकांना तुरुंगात डांबले, पण असं नाही करतायत. मनुष्याला मनुष्य म्हणून जगण्यासाठी ज्या काही गोष्टी आवश्यक आहे त्या त्यांनी दिल्या पाहिजेत. आपल्या घरी समजा एखादा नोकर काम करतोय, मला त्याच्याकडून काम करून घेण्याचा अधिकार आहे. त्याने देखील त्याचे काम प्रामाणिकपणे केले पाहिजे. त्याने चूक केली तर मला तक्रार करण्याचा अधिकार आहे, पण त्याने चूक केली म्हणून त्याचे हातपाय बांधून त्याला चार दिवस डांबून ठेवायचा अधिकार मला नाही. कारण मनुष्य म्हणून त्याला काही अधिकार आहेत, त्याचे त्याला स्वातंत्र्य आहे. भगवान वालीला म्हणतात, अयोध्येत चक्रवर्ती सम्राटाच्या पदावरती आज भरत बसलाय, भरत त्याचा स्वामी आहे, म्हणून जगामधल्या कोणावरही होणाऱ्या अन्यायाचे परिमार्जन करणे हा अयोध्येच्या राज्याचा आणि राजाचा अधिकार आहे. आणि मी कोण असं म्हणशील तर अयोध्येच्या राजाचा दूत म्हणून मी न्यायाची स्थापना करतोय. भगवंतांचे शब्द आहेत, तस्य धर्मकृता देशा वयमन्ये च पार्थिवाः चरामो वसुधाम कृत्स्नाम धर्मसंतानमच्छवः. सगळीकडे न्यायनीती प्रस्थापित करण्याकरता श्री भरतांच्या आज्ञेने रामचंद्र जगभर हिंडत आहेत. त्यामुळे जिथे अन्याय घडलाय तिथे हस्तक्षेप करण्याचा भगवंतांना अधिकार आहे. म्हणून भगवंत वालीला म्हणतात, ऐक वाली, सुग्रीवाने तुझ्याशी गद्दारी केली आणि स्वतःचा राज्याभिषेक करवून घेतला, हे चूक होते की बरोबर होते हा तुमचा अंतर्गत प्रश्न आहे, त्यात आम्हाला पडायचे कारण नाही. त्यामुळे तू सुग्रीवाला शिक्षा केली याबद्दल आमचं काही म्हणणं नाही. पण सुग्रीवाने परस्पर राज्याभिषेक करून घेतला म्हणून सुग्रीवाची संपत्ती जप्त करणे, त्याची पत्नी आपली पत्नी म्हणून घरात ठेवून घेणे, ह्याचा तुला अधिकार होता का हे मला सांग.
मानवाधिकार नियमानुसार हा रुमेवर झालेला अन्याय आहे. मी धर्मसंस्थापनेकरता आलोय. मला जर असं आढळलं की तू अशा प्रकारचा अन्याय रुमेवर केला आहेस, तुझ्या धाकट्या भावाची पत्नी तुला कन्येसारखी आहे, तिला घरी डांबून ठेवायचा तुला काय अधिकार आहे? भगवंतांच्या या दरडावून विचारण्याने वाली चपापला. त्याची चूक त्याच्या लक्षात आली. आपण सुग्रीवाच्या मुलावर तुरुंगात डांबून अन्याय केला हेही त्याच्या लक्षात आले. रामचंद्रांनी त्याला आडून बाण का मारला या प्रश्नाचे प्रभूंचे उत्तर तर्कशुद्ध आहे. प्रभू म्हणतात, हे बघ वाली, युद्ध ही निराळी गोष्ट आहे. युद्ध करणे हे आमने सामने असते, पण मला तुझ्याशी युद्ध करायचे नव्हते. मला तुला शिक्षा करायची होती. एखाद्याला शिक्षा करताना मी तुला इकडून मारू का तिकडून मारू असं विचारायचं नसतं. अयोध्येच्या नियमानुसार तुझ्या अपराधाबद्दल तुला देहांत प्रायश्चित्त द्यायला हवे. मला तुला ठार मारायचे होते, तुझ्याशी युद्ध करायचे नव्हते. मी जर युद्धाची घोषणा केली असती तर पाठीमागून तुला मारले असते, तर माझ्या हातून युद्धाचा नियम मोडला गेला असता. पण मी एका गुन्हेगाराला शिक्षा करण्याकरता आलो होतो. वालीची अखेरची इच्छा. प्रारंभी भगवंतांना झापणारा वाली मोठ्या विश्वासाने बोलत होता, पण आपण कुठे चुकलो हे भगवंतांनी जेव्हा नेमके लक्षात आणून दिले, वालीचे डोळे अश्रूने डबडबले. वालीने प्रभूंच्याकडे अत्यंत केविलवाण्या दृष्टीने पाहिले. वाली स्पष्ट शब्दात म्हणाला, रामा, मी अपराधी आहे असे मला जीवनात कधीच वाटले नव्हते. मी केलेला अपराध आज मी मान्य करतो. तू केलेली शिक्षा मला मान्य आहे. आता पावे तो तिथे तोबा गर्दी झालेली आहे. धावत आलेल्या तारेने वालीचे मस्तक आपल्या मांडीवर घेतले. सर्वांच्या एक गोष्ट लक्षात येते, वाली आता काही क्षणांचा सोबती आहे. सुग्रीवसुद्धा वालीच्या चरणी कोसळून रडतोय. शेवटी तो त्याचा भाऊ आहे. सर्वात जास्त व्याकुळ होऊन रडतोय तो अंगद. तारा म्हणाली, नाथ, मी तुम्हाला सांगितले होते तुम्ही जाऊ नका. प्रसन्न वाली म्हणतो, तारे, तुझ्यासारख्या श्रेष्ठ पत्नीचा सल्ला अव्हेरून तुला लाथाडून मी निघालो. माझ्या चुकीचे परिणाम मी भोगतोय. अंगदा, मी तुला विनंती करतो, तू आता आपली जबाबदारी ओळख. एका पुरुषार्थी बापाचा लाडका लेक म्हणून तू आत्तापर्यंत हवा तसं वागलास, पण एक गोष्ट लक्षात ठेव की यापुढचं राज्य तुझ्या काकाचं असणार आहे. आता अल्लडपणा सोडून दे, आता बरा वाग. अंगदा, आता मी जातो, मला जावेच लागणार. वालीने सुग्रीवाकडे बघितले, म्हणाला, तुझ्यावरती केलेल्या अन्यायाची मी क्षमा मागतो. रामा, मी चुकून तुम्हाला फार गोष्टी ऐकवल्या, ह्याबद्दल मला क्षमा करा. अंगदा, आता माझं एक कर्तव्य उरलं, माझ्या पश्चात तुझी काळजी कोण वाहील? ऐक अंगद, तुला एक वडील सोडून जात आहे, पण माझ्यापेक्षाही चांगला पिता तुला मी देऊन जातोय. त्याच्या आधी मी जाणार नाही. वालीने श्रीरामांना जवळ बसवले, म्हणाले, प्रभू, सुखाने जावे असं तुम्हाला वाटतंय ना, तर मग एक वचन हवे. पोटच्या पोरासारखं माझ्या अंगदाचा सांभाळ करा. एवढं वचन तुम्ही मला द्या. मला अन्य कोणाचा विश्वास नाही, मला तुमचा विश्वास आहे. माझ्या अंगदाचा हात हातात घेऊन सांगा. मी अंगदाचा हात हाती घेतला. वालीने आपला हात प्रभूंच्या हातावर ठेवला. प्रभू म्हणाले, तू अंगदाची काळजी करू नकोस. माझ्या पुत्राप्रमाणे मी अंगदचा सांभाळ करीन. वालीने आपली मान टाकली. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीरामचंद्रार्पणमस्तू.